Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Prakash Ambedkar मविआसोबत जाणार की नाही हा प्रश्न सर्वांना पडला होता. अखेर प्रकाश आंबेडकरांनी आपल्या उमेदवारांच्या दोन याद्या जाहीर करून ते मविआसोबत जाणार नसल्याचं स्पष्ट केलं. असं असलं तरी याआधीच प्रकाश आंबेडकरांनी मल्लिकार्जुन खरगेंना पत्र लिहून आपण काँग्रेसला 7 जागांवर पाठिंबा देणार असल्याचं स्पष्ट केलं होतं. वंचित बहुजन आघाडीने नागपूर आणि कोल्हापूरमध्ये काँग्रेसला पाठिंबा जाहीर केला आहे. आणखी कुठल्या जागांवर ते पाठिंबा जाहीर करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान विजय वडेट्टीवार यांनी आंबेडकरांच्या प्रस्तावावर प्रतिक्रिया दिली आहे. त्याचबरोबर त्यांनी अकोल्याच्या जागेबाबत देखील भाष्य केलंय. त्यामुळे आंबेडकरांनी 7 जागांवर पाठिंबा दिलेला असताना काँग्रेस अकोल्यातून आंबेडकरांना पाठिंबा देणार का हे समजावून घेऊयात. आंबेडकरांची मविआसोबतची बोलणी फिसकटल्यानंतर आंबेडकरांनी थेट आपले उमेदवार जाहीर केले. असं असलं तरी काँग्रेसच्या काही उमेदवारांना पाठिंबा देणार असल्याचं आंबेडकरांनी स्पष्ट केलं. त्याचाच एक भाग म्हणून आंबेडकरांनी नागपूर आणि कोल्हापूरमध्ये काँग्रेसला पाठिंबा देऊ केलाय. आंबेडकरांनी जाहीर केलेल्या उमेदवारांच्या यादीत त्यांनी स्वतःची उमेदवारी देखील जाहीर केली आहे. प्रकाश आंबेडकर अकोल्यातून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. आंबेडकर मविआत आले तर मविआ अकोल्याची जागा आंबेडकरांना सोडण्यास तयार झाली होती. परंतु आंबेडकर आता सोबत नसल्याने मविआ अकोल्याच्या जागेवर काय निर्णय घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. अद्याप काँग्रेसने अकोल्याच्या जागेवर कुठल्याच उमेदवाराची घोषणा केलेली नाहीये. दरम्यान विजय वडेट्टीवार यांनी अकोल्याच्या जागेबाबत भाष्य केलंय. prakash ambedkar 7 जागांवर पाठिंबा देत असतील तर अकोला जागेवर पुनर्विचार व्हावा अशी हायकमांडला मागणी केली आहे असं वडेट्टीवार म्हणाले.
नाही, असं आहे, आता कालही आम्ही आमच्या हायकमांडशी बोललो. जर आमचे आपले prakash ambedkar साहेब हे जर पुन्हा काँग्रेसच्या 7 जागांना पाठिंबा देत असतील तर अकोल्याच्या जागेच्या संदर्भात पुनर्विचार व्हावा असे अनेक आमच्या कार्यकर्त्यांची आणि नेत्यांची मागणी आहे. ते आम्ही हायकमांडला कळवलं आहे, त्यावर ते निर्णय घेतील अशी अपेक्षा आहे.
आता वडेट्टीवारांनी जरी हायकमांडकडे मागणी केली असली तरी स्थानिक नेते काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. येत्या काळात काँग्रेस आंबेडकरांच्या विरोधात उमेदवार देते का की आंबेडकरांना पाठिंबा जाहीर केला जातो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला वडेट्टीवारांच्या भूमिकेबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका.